आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक अग्नि रण अग्नि. आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक अग्नि रण अग्नि.
ganpatibappa morya.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या उत्सवाची चाहूल लागली आहे, कारण आज मुंबईकर ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो गणपती आगमन सोहळा अखेर आला आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तांच्या जयघोषात विविध मंडळाचे प्रसिद्ध गणराया आपल्या स्थानावर दाखल होणार आहेत. हजारो भाविक या थोर सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी येथे जमणार आहेत आणि त्यासोबत आपण चिंचपोकळीतल्या चिंतामणीचा भव्य आगमनाचा क्षण कॅप्चर करणार आहोत. चला तर मग या अविस्मरणीय आगमन सोहळ्याचा आपणही साक्षीदार होऊया.
तर मित्रांनो, मी AK_Sociall स्वागत करतोय तुमचा आपला डबल सीट अनलिमिटेड सिरीजच्या या एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येक डबल सीट अनलिमिटेड सिरीजमध्ये कोण ना कोण एक Double Seater असतो आपल्यासोबत. तर तुम्हाला काय वाटतं यावेळेला आपल्यासोबत Double Seater कोण आहे? तर गेस करा तुम्ही कोण असू शकतो Double Seater, गेस करा कोण असेल. तो म्हणजे आपला ganpatibappa आणि morya. आणि खूप एका वेगळ्या प्रकारचा एक्सपिरियन्स आहे इकडचं, कारण की प्रत्येक जण इकडे धावतोय का तर फक्त दर दर्शनासाठी, गणपतीच्या दर्शनासाठी. गणपती नुकतेच खूपच जवळ आले आहेत आणि मोठमोठे मंडळ जे आहेत ते आपापले गणपती इकडून घेऊन जात आहेत, त्यांचं आगमन होत आहे आणि एकदम जल्लोषात खूप वेगळाच अनुभव आहे. मी खूप जोरात बोलतोय, तुम्हाला ऐकायला येतंय का? ganpatibappa morya.
लाईव्ह स्टेज, लाईव्ह कॉन्सर्ट पूर्णपणे या गणपतीच्या आगमन सोहळ्यामध्ये फेल आहे. आम्ही नुकतंच curreyroad स्टेशनला आलो ईस्टला, आणि जसंच पुढे आलो तर थोडासा ब्रिज लागतो, तिकडे प्रत्येक मंडळाचे मोठमोठे गणपती यायला सुरुवात झाली. आणि आता आम्हाला ऍक्च्युली चिंतामणीचा गणपती सा- सादर करायचा होता. ganpatibappa morya, जय श्रीराम. तर जोश एकदम कायमचा आहे. तुमचं झालं का दर्शन, झालं की नाही?
दर्शन वगैरे झालं पूर्ण.
कु- कुठला चिंतामणीचं झालं दर्शन?
चिंतामणीचं दर्शन झाला.
किती वाजता आलेलास?
मी आम्ही दोन वाजता आलेलो.
दोन वाजता आलेला.
झालं चिंतामणीचं पण झालं, ताडदेवच्या पण राजाचं दर्शन झालं, परेलच्या राजाचं दर्शन झालं. माझं चौथा वर्ष आहे की एकदा मी फर्स्ट टाइम आलतो तेव्हा मला भीती वाटलेली, पण नंतर जसं गणपती बघितला अजून उत्सुकता वाढली. लगेच हा माझा पाचवा वर्ष हा तरी आलोय मी. थोडक्यात म्हणजे ती म्हणजे एक महिन्यापासून लागलेली ती उत्सुकता असते ती म्हणजे या लालबाग परळमध्येच असते. म्हणजे ती आस लागलेली असते गणपती बाप्पाची, ती एक महिन्यापासून आधीच लागलेली असते.
आणि एनर्जी एकदम.
Energy full power.
Ganpati Bappa morya. तर मित्रांनो, अं, आपल्या काकांशी आता थोडं भेटलोय, थोडं त्यांना विचारूया. तर अं, काका मला एक सांगा की लोकांचं आजकाल आकर्षण जे आहे ना त्या आधुनिक अं, वाद्यांकडे होत चाललंय, पारंपरिक वाद्यांकडे आहे का? तुम्हाला काय वाटतं?
वाद्यामध्ये ते ड्रम सेट हे ते वाजतं, ते वाद्य वाजतं, पण ढोल ताशे आणि नगाडे वाजणार ते वाजणारच आहे, ते पारंपरिक यु वाद्य आहे.
त्याशिवाय गणोत्सव आपला पूर्ण नाही झाला असं बोलू शकतो आपण, म्हणजे एक प्रकार.
गणेशोत्सव गणेशोत्सव आपल्या पारंपरिक वाद्याशिवाय वाद हो ब बनतच नाही, म्हणजे पूर्ण होतच नाही. कारण का गणपतीचा हाच मनोरंजन देव आहे, हा नाच गाण्याचाच देव आहे, याला संगीतचं प्रेम आहे. यामुळे maharashtra आणि आपल्या भारतामध्ये गणपतीला संगीताचा राजा म्हटलं जातं.
आणि काका तुम्हाला काय वाटतं की कुठलं जास्त वाद्य तुमच्या प्रकारे अं, विकलं जातं असं काय बोलू शकाल का?
हो हो, त्याच्यासाठी वाद्य प प्र महाराष्ट्राची लाडकी ढोलकी म्हणून प्रख्यात आहे. महाराष्ट्रामध्ये ढोलकीच जास्त वाजली जाते, यू पीमध्ये ढोलक वापरला जातो जास्त. आणि पखवाज हा आपल्या माऊली मंडळात म्हणजे मोरे माऊली मंडळातले पखवाजवाले, वारकरी संप्रदायवाले हे पखवाज वाजवतात.
तुमचं आवडतं वाद्य कुठलं काका?
माझे आवडते वाद्य पारंपरिक वाद्य सगळेच माझे वाढ वाद्य आहे, डमरूपासून नगाळेपर्यंत. म्हणजे याचा अर्थ ड डमरू, तबला, डग्गा, ढोल, ढोलक, बेबी ढोल, लहान ढोल, मोठे ढोल, ढोलकी, पखवाज, मृदुंग हे सगळं आपले वा माझे आवडते वाद्य. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये वाद्य हा प्रथम पखवाज, तबला, डग्गा असतोच, कारण की त्यांना भजन कीर्तन आणि संगीत प्रेम असल्यामुळे आपला महाराष्ट्र जीवनच त्या सुमेळ संगीतामध्ये वाद्य वाढलेलं आहे. आपला बारसा असो, लग्न असो, वरात असो, हा वाद्य आपले पारंपरिक वाद्य वाजतात तेव्हाच ते आपलं कार्य पूर्ण होतं. आणि गणपती आपल्या संगीता देव असल्यामुळे त्या गजाननाला संगीत ची आवड फार असल्यामुळे आपली महाराष्ट्र लोकांना भजन कीर्तन आणि सुगम संगीत हे. आणि पहिलं म्हणजे पहिलं होतं तमाशा, आपल्या महाराष्ट्राचा गौरव म्हणून. आता आता झाले ढोलकी माझी लाडकी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आपले लोकप्रिय संगीत नाट्य सगळे ह्याच्याजवळ निभवलेले आहेत. आणि आपण ह्या संगीत प्रेमामध्ये वाद्यवाल्यांचे जे पोर पोटं भरले जातात ते आपल्या महाराष्ट्रीयन माणसा लोकांच्या लोकसंगीत वाढ, लोकसंगीत प्रेम प्रिय असल्यामुळे हे त्यांचे पण बारा महिने काम चालू असतात.
चालेल, धन्यवाद काका, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आपली जी संस्कृती आहे ती जिवंत ठेवल्याबद्दल तुमच्या पाया पडतो.
महाराष्ट्रामध्ये आम्ही कलावंत आहे ना, ही कला ही कोणच्याकडे नाही आहे.
हा हो
फक्त आता दहा पंधरा मोजकी माणसं येऊ राहिले. हे आम्ही गेल्यानंतर आमच्या नंतर कोण करणार नाही, मग ते तंतू वाद्यावर येणार सगळे.
बरोबर, ते ते ती एक पिढी आहे तुमची, बरोबर.
इथे येऊन बाप्पाच्या आगमनाचा अनुभव घेणं खरंच शब्दांपलीकडचं आहे. सगळे एकमेकांसाठी अनोळखी, तरीही इथे प्रत्येकजण नाचतोय, गातोय आणि एकमेकांना मदत करतोय. ही एकता पाहिली की वाटतं हा एक मोठा संदेश आहे आपल्या मनाला. श्रद्धा आणि प्रेम एकत्र आलं की प्रत्येक क्षण हा उत्सवच ठरतो.
तुझ्या भक्तीचा गुलाल ताशाच्या डाडला, आता ढोल धडाडला, कसा जल्लोष वाढला, मनी उल्हास भरला नवा. जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे morya, नाद निनादला, नाद निनादला रे ganpatibappa morya, नाद निनादला रे मंगल मूर्ती morya, नाद निनादला रे morya, नाद निनादला.
आणि अखेर तो क्षण जवळ आला. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमन सोहळ्यात मंडळाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचलो आहोत.
तर मित्रांनो, आता आपण चिंतामणी ह्या गणपतीच्या इकडे आलेलो आहोत.
चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमन सोहळ्यात मंडळाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचलो आहोत. संपूर्ण मुंबई ज्या क्षणाची वाट पाहत होती तो आता प्रत्यक्षात अनुभवायला मिळतोय. इतक्या प्रचंड गर्दीसाठी मी अजिबात तयार नव्हतो. योग्य जागा मिळवणं, कॅमेरा सेट करणं सगळं थोडं अवघडच झालं, पण जेवढं शक्य होतं तेवढं मी तुमच्यासाठी कॅप्चर केलं. आणि हो, पुढच्या वेळी जेव्हा इथे येईन तेव्हा नक्कीच व्यवस्थित प्लॅन करून ॲक्सेस पाससह अजून खास शॉट्स घेण्याचा प्रयत्न करेन. आणि आता आपण आलो आहोत मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे.
डबल सीट अनलिमिटेड सिरीजच्या या खाने में क्या है सेक्शनमध्ये आपलं पूर्णपणे स्वागत आहे. तर मित्रांनो, मुंबईमध्ये जर आपण आहोत तर इकडे बरेच खाद्यपदार्थ फेमस आहेत. तर खाने में क्या है काय असू शकतं आपल्या मुंबईमध्ये तुम्हाला माहितीच असेल, तोच म्हणजे आपला मुंबईचा फेमस वडापाव. जर कोणीही बाहेरून कोणी आलं जर मुंबईमध्ये तर वडापाव खाल्ल्याशिवाय तो राहणार नाही, कारण की वडापाव इकडची आन बान शान आहे. काही असेल तरी आपण वडापाव म्हटलं ना की तोंडाला पाणी सुटतं. आणि पावसाळा चालू आहे, गणपतीचा सीझन आहे आणि वडापावशिवाय काहीच मजा नाही. आणि त्यासोबत इकडची फेमस कॅनन पावभाजी, आपण छत्रपती शिवाजी टर्मिनसला आलेलो आहोत, तर कॅनन पावभाजी पण इकडची फेमस आहे.
बटर एकदम क्वांटिटीमध्ये टाकलेलं आहे. काय बात आहे.
आजचा दिवस, आजचा हा प्रवास खरोखरच अविस्मरणीय ठरला. पण थांबा, या दिवसाचा खरा ग्रँड एंडिंग अजून बाकी आहे. तुम्हाला बघायचं आहे का ते काय आहे? चला तर मग तुम्हाला दाखवतो मुंबईच्या मेन bmc बिल्डिंग समोरून होत असलेलं गणरायाचं भव्य आगमन. तर मित्रांनो, कसा वाटला डबल सीट अनलिमिटेड सिरीजचा हा गणरायासोबतचा भाग? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत टेक केअर. जय maharashtra. ganpatibappa morya.